प्रकरणातील अंधाराचा फायदा घेत 55 वर्षीय व्यक्तीकडून मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावणाऱ्या 18 वर्षीय मुलाला चाळीसगाव रोड पोलिसांनी अवघ्या 4 तासात अटक केली. पोलिसांनी त्याच्या घरातूनच त्याला ताब्यात घेतले असून आरोपीने गुन्ह्याची कबुली देत 10,600 रुपयांचा मुद्देमालही पोलिसांच्या हवाली केला. तसेच नाशिक येथील प्रमोद भिकचंद हिरे वय 55 वर्ष हे चोपड्याहून पारोळा चौफुली येथे बसने आले होते. त्यांनी तेथील एका ढाब्यावर जेवण केले. त्यानंतर वडजाई रोडवरील ब्रिज खाली पंपाच्या दिशेने जात असताना 12:30 वाजता एका 18 वर्षीय मुलाने त्यांना अडवले. हिंदीत संवाद साधत धमकी देत त्यांच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावून तो पळून गेला. घटनेच्या भीतीने हिरे यांनी तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस ठाणे गाठून फर्याद दाखल केली. तसेच फर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. गुप्त माहितीच्या आधारे संशयिताचा शोध घेण्यात आला. चौकशीत 18 वर्षीय तरुणाचा सहभाग समजताच पोलिसांनी त्याच्या घराजवळ सापळा रचत त्याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांनी 10,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान अटक करण्यात आलेल्या मुलावर यापूर्वी मोटरसायकल चोरीचे 2 गुन्हे नोंद असल्याचंही समोर आले आहे. आता त्याच्यावर लुटीचा आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र जाधव तसेच कर्मचारी अविनाश वाघ, पाथरवट, शोएब बेग, अतिक शेख, सचिन पाटील, सिराज पाटील, विनोद पाठक आणि संदीप वाघ यांनी केली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Suresh Kumar Ghusar, Chalisgaon road police station. 27 April 2025 रोजी सकाळी 12:30 ते 1च्या दरम्यान प्रमोद हिरे, राहणार ओझर, हा वडजाई रोड ब्रिजखाली रिक्षाची वाट पाहत थांबला होता. तिथे एक अज्ञात इसम, अज्ञात 18 वर्षाचा मुलगा, त्यांनी येऊन त्याच्यावर जबरदस्तीने त्याला मारहाण करून त्याच्या खिशातून मोबाईल आणि त्याची रक्कम लुटून नेली. त्या संदर्भात हिरे यांनी काल दुपारी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली. तक्रार दाखल करताच आम्ही आमचे वरिष्ठ SP Dhiware sir यांना सदरची माहिती कळवली. त्यांनी तात्काळ आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून आम्ही तात्काळ आरोपीचा शोध घेतला. गुन्ह्याची माहिती मिळताच 4 तासाच्या आत यातील जो आरोपी आहे शाकीर शहा उर्फ भुऱ्या, त्याला आमच्या टीमने ताब्यात घेतलं. या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल, मोबाईल आणि रक्कम आम्ही जप्त ताब्यात घेतलेली आहे. सध्या गुन्ह्यात आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीला 3 दिवसाचा पोलीस कोठडी रिमांड मिळालेला आहे.
MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.